बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्येत होत आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार nashik येथील नागरिकांना होता येत नसले तरी nashik येथील मखमलाबाद नाका परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडून ayodhya ram janmabhoomi मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने nashikमध्ये एकावन्न हजार लाडू वाटप संपन्न होत आहे. श्रीराम मंदिर तसेच श्री ramlalla प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील यावेळी करण्यात येत आहे. दुपारी सामूहिक रामरक्षा, सामूहिक आरती, प्रभू श्रीराम यांना ढोलपथक वंदना तसेच प्रभागातील भजनी मंडळाकडून रामकीर्तन अशी विविध कार्यक्रम संपन्न होत असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर अशोक भाऊ मुर्तडक यांनी अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
याकरिता का अयोध्येमध्ये भगवान रामचंद्र भगवंतांची प्राणप्रतिष्ठा होत आहे, अयोध्येमधील राम मंदिर बनत आहे आणि हा वैभवशाली सोहळा पूर्ण देशात, बाहेरच्या देशात, महाराष्ट्रात आणि nashik शहरामध्ये मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जात आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे का पूर्ण भारत राममय झालेला आहे. भगवान रामचंद्र भगवंतांच्या आशीर्वादाने सर्व भारतीयांना आनंदाची ही दिवाळी आहे. हे सर्वांना भाग्य लाभलेलं आहे, भारतीय लोकांना, हिंदुस्थानी लोकांना. तर आजचं रामराज्य स्थापित झालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही सकाळी काळाराम मंदिरामध्ये महाआरती केली, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आरत्या केल्या आणि आता मखमलाबाद नाका कैलास मित्रमंडळ महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणीत या कैलास मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही इथे सुद्धा महाआरती केलेली आहे. सर्व शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एकावन्न हजार लाडू वाटण्यात आले. प्रत्येक ठिकाणी ज्याच्या त्याच्या परीने हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, आम्ही सुद्धा इथे नऊ हजार लाडू बनवलेली होती. प-, पक्षाकडनं जे काही लाडू वाटप झालं होतं ते प्रत्येक प्रभागाला एक एक हजार लाडू दिले गेले आणि असे एकतीस वार्डामध्ये लाडू वाटपाचा कार्यक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराच्या वतीने केला जात आहे. सर्व राम भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या दिवसाच्या ही बावीस जानेवारी भूत न भविष्य सर्वांच्या आठवणीत राहणारी राम भगवंताच्या प्राणप्रतिष्ठेची, अयोध्येच्या रा-, राम भगवंताच्या मंदिराची ही भूत न भविष्यामध्ये सर्वांच्या आठवणीत राहणारा हा आजचा योग आहे. या योगाचा सर्वांनी लाभ घेतलेला आहे. प्रभू रामचंद्र सर्व भक्तांना सुख समृद्धीचे दिवस देवो, आनंदाने त्यांचं जीवन जगो अशी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.